रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, ही लोकसभा निवडणूक खूप खूप महत्त्वाची आहे आणि माझं विश्लेषण अनेक जणांना पटत असेल किंवा नसल पटत, परंतु मी वास्तवाच्या आधारावर बोलत आहे, ग्राउंड रियालिटीच्या आधारावर बोलत आहे. मित्रांनो, वास्तव हे मी बदलू शकत नाही, तुम्ही बदलू शकत नाहीत. वास्तव हे यथार्थ असतं हे लक्षात घेतलं पाहिजे. वास्तव बदलण्याची हिंमत ना नरेंद्र मोदीमध्ये आहे ना एका पक्षामध्ये आहे. वास्तव काय आहे हे पाहणं आपल्याला खूप गरजेचं असतं आणि त्यापेक्षा सुद्धा ते वास्तव स्वीकारण्याची हिंमत लागते मित्रांनो, ते लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील असे 7 नेते ज्यांचं भवितव्य काय असणार आहे हे मी तुम्हाला 2 मिनिटात सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पहिले नेते आहेत devendra fadanvis. devendra fadanvis यांचं मुद्दामहून पहिल्यांदा नाव घेतलं कारण सध्या संपूर्ण सत्ता ही devendra fadanvis यांच्या हातामध्ये आहे. eknath shinde जरी मुख्यमंत्री असले आणि ajit pawar जरी उपमुख्यमंत्री असले तरी खरी पॉवर, खरी सत्ता ही devendra fadanvis यांच्या हातामध्ये आहे. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे. संपूर्ण यंत्रणा ईडी, सीबीआय या सर्वांवर भारतीय जनता पार्टीचं नियंत्रण आहे आणि अशामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रमुख खाते सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि त्यामुळे devendra fadanvis यांचं एक हाती नियंत्रण महाराष्ट्रावर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची जी दमछाक होत आहे याचा खूप मोठा इफेक्ट येणाऱ्या काळामध्ये devendra fadanvis यांच्यावर बसणार आहे. जर ईव्हीएम घोटाळा जर नाही झाला तर येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो devendra fadanvis राज्यामध्ये फ्रंटवर खेळताना दिसणार नाहीत हे लक्षात ठेवा. मित्रांनो, दुसरे नेते आहेत eknath shinde, मुख्यमंत्री आहेत आणि मित्रांनो मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा त्यांना जितका फायदा झाला नंतर तितकाच तोटा सुद्धा झाला, कारण त्यांच्या एका वाक्याने संपूर्ण वातावरण बिघडलं आणि संपूर्ण मराठा समाज त्यांच्या विरोधामध्ये गेला. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदेवर ओबीसी समाज सुद्धा नाराज होता. काही प्रमाणात त्यांनी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते डॅमेज कंट्रोल होणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. आणि ज्या पद्धतीचं वातावरण निवडणुकीमध्ये आहे, महाविकास आघाडीच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने आहे, त्याचा जर विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितल्याप्रमाणे eknath shinde हे निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावर दिसणार नाहीत. मित्रांनो, तिसरे नेते आहेत ajit pawar. ajit pawar यांच्यावर न बोललेलं बरं, कारण सगळ्यात जास्त डॅमेज हे ajit pawar यांना होणार आहे अशी परिस्थिती आहे. ajit pawar यांच्याविषयी माननीय prakash ambedkar साहेबांनी सुद्धा अनेकदा सहानुभूती दाखवलेली आहे, कारण ajit pawar हे स्वखुशीने भारतीय जनता पार्टीसोबत गेलेले नसून ईडीमुळे, सीबीआयमुळे गेलेले आहेत. हे नाव न घेता माननीय prakash ambedkar साहेबांनी अनेकदा त्यांच्या भाषणामधून सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, कारण काहीही असो, लोकांना कारणाशी काही देणं घेणं नसतं. तुमची परिस्थिती काय आहे, तुमचं वास्तव काय आहे, तुमची रियालिटी काय आहे, तुमची कॅपॅसिटी किती आहे, यावरून तुमची किंमत होते. आणि अजित पवारांचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये एकदम मर्यादित असं राजकारण होणार आहे. मित्रांनो, यानंतर uddhav thackeray आहेत. uddhav thackeray यांच्याबद्दल मी अनेकदा बोललेलो आहे. माननीय prakash ambedkar साहेब त्यांच्यावर का नाराज आहे याचं सुद्धा मी तुम्हाला विश्लेषण केलेलं आहे. कारण काही जरी असलं, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की manoj jarange patil आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण केलं, जी नवचेतना निर्माण केली, त्याचा सर्वात जास्त फायदा जर या इलेक्शनमध्ये कोणाला झाला असेल तर तो uddhav thackeray यांना झालेला आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये uddhav thackeray यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह वातावरण असणार आहे. परंतु ते वातावरण कसं कन्वर्ट होणार आहे ते सुद्धा थोडक्यात तुम्हाला शेवटी सांगणार आहे. आणि सेम जशी uddhav thackeray यांची परिस्थिती आहे, अगदी सेम तशीच परिस्थिती sharad pawar यांची असणार आहे मित्रांनो. परंतु uddhav thackeray आणि sharad pawar यांना भेटलेलं यश हे तात्पुरतं आहे, थोड्या मर्यादित काळापुरतं आहे, एवढ्या लोकसभेपुरतं आहे. कारण मित्रांनो, खरी गोम तिथं आहे आणि ही गोम मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु मग तुमच्यातले काही असो किंवा कोणीही असो, सत्य ऐकण्याची लोकांची बऱ्याच जणांची तयारी नसते. मग तो आपला असो, सख्खा भाऊ जरी असला तरी सत्य ऐकण्याची अनेकांची तयारी नसते. मित्रांनो, सत्य ऐकण्याची तयारी ठेवत जा. मित्रांनो, यानंतर आहेत माननीय prakash ambedkar साहेब. माननीय prakash ambedkar साहेब जरी वेगळं लढले असले तरी येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो सर्वात जास्त वेटेज हे माननीय prakash ambedkar साहेबांचं वाढणार आहे. त्याचं विश्लेषण व्हिडिओच्या शेवटी तर करणारच आहे, परंतु मित्रांनो 4 तारखेनंतर तुम्हाला त्यावर एक स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे आणि ते सुद्धा पुराव्यासह. आणि मित्रांनो, निवडणुकीनंतर सर्वात जास्त वेटेज वाढणारा नेता असणार आहे manoj jarange patil. लक्षात ठेवा माझे शब्द, कारण manoj jarange patil यांच्या पाठीमागं माननीय prakash ambedkar साहेब आहेत आणि इतर समाजाचे, मुस्लिम समाजाचे, लिंगायत समाजाचे, धनगर समाजाचे सुद्धा अनेक लोक त्यांच्यासोबत सामील होणार आहेत. आणि जे वंचिताचं राजकारण, जे स्वप्न माननीय prakash ambedkar साहेबांनी पाहिलेलं आहे, जो प्रस्थापितांना शह द्यायचा आहे, त्यासाठी रणनीती जी बनवायची आहे त्याचं मूर्त रूप हे मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने होणार आहे. मित्रांनो, त्याचं यश हे महाविकास आघाडीचं यश नसून मनोज जरांगे पाटील आणि माननीय prakash ambedkar साहेबांचं यश आहे. मग काही जण असा प्रश्न विचारतील, जर माननीय prakash ambedkar साहेबांचं यश आहे तर माननीय prakash ambedkar साहेबांचं पारडं इतकं जड का नाही? माननीय prakash ambedkar साहेबांचे 4-5 मतदारसंघामध्ये पारडं जड आहे, परंतु बाकीकडे पारडं का जड नाही? कारण मित्रांनो, राजकारण हे बेरजेचं राजकारण असतं. जर तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला बेरजेचं राजकारण करावं लागतं आणि या बेरजेच्या राजकारणामध्ये आपण कुठंतरी कमी पडत आहोत हे लक्षात घ्या. आणि त्या अनुषंगानेच मी बीड आणि जालनाविषयी काल बोललो होतो, परंतु अनेकांना ते पचलेलं नाही. परंतु मित्रांनो, माझी भूमिका ही नेहमी वास्तव मांडण्याची असते आणि मी वास्तव मांडत राहणार. आणि मला जे शेवटी सांगायचं होतं माननीय prakash ambedkar साहेब आणि manoj jarange पाटलाविषयी, मित्रांनो, हे दोघं एकत्र येणं आणि त्या पद्धतीचं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण करणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे मी बीडचा असल्यामुळे आणि बीडमधील मराठा चळवळीतील सर्व कार्यकर्ते माझे मित्र आहेत, त्यामुळे मला येथील प्रत्येक गोष्ट माहीत आहे. त्यामुळे मित्रांनो, माझ्या विश्लेषणाकडे दुर्लक्ष करू नका, त्याचे परिणाम तुम्हाला 4 तारखेला पाहायला भेटणार आहेत. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्णहरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.